चित्रण येते. श्री स्वामी समर्थ. मेष राशीच्या लोकांनो, सावध व्हा. काळ कधी कोणासाठी थांबत नाही, पण काही वेळा तो अशा वळणावर येऊन उभा राहतो जिथे तुमची एक छोटीशी चूक तुमच्या संपूर्ण आयुष्याची दिशा बदलू शकते. उद्या 20 जानेवारी 2026 हा केवळ एक साधा मंगळवार नाहीये. अवकाशातील ग्रहांची बदलती चाल तुमच्या राशीसाठी काहीतरी भयानक आणि अकल्पित घेऊन येत आहे. तुम्हाला वाटतेय का की सर्व काही सुरळीत चालले आहे? पण नीट विचार करा. तुमच्या आजूबाजूला अशा काही शक्ती सक्रिय झाल्या आहेत ज्या तुम्हाला अपयशाच्या दरीत ढकलण्यासाठी टपून बसल्या आहेत. तुमच्या कामाच्या ठिकाणी, तुमच्या मित्रमंडळीत किंवा कदाचित तुमच्या अगदी जवळच्या नात्यात कोणीतरी असा आहे जो तुमच्याविरुद्ध बदल्याचा आणि द्वेषाचा कट रचत आहे. अशी कोणती गुप्त गोष्ट आहे जी उद्या तुमच्यासमोर येणार आहे आणि तुमच्या पायाखालची जमीन सरकवणार आहे? तुमच्या कुटुंबातील कोणत्या व्यक्तीच्या आरोग्यावर उद्या संकटाचे सावट आहे? उद्याचा कोणता तो अशुभ काळ आहे ज्यामध्ये तुम्ही केलेले कोणतेही काम तुमच्या विनाशाचे कारण ठरू शकते? नशिबाच्या या खेळात उद्या तुम्ही जिंकणार की तुमच्या शत्रूंचा विजय होणार? विश्वासाचा घात आणि नशिबाची साथ यांच्यातील ही लढाई उद्या कोणत्या टोकाला जाणार आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरे आणि उद्या येणाऱ्या संकटांपासून वाचण्याचा एकमेव मार्ग आम्ही या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. लक्षात ठेवा, नियती तुम्हाला संकेत देते, पण त्या संकेतांकडे दुर्लक्ष करणे ही तुमची सर्वात मोठी चूक ठरू शकते. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि अत्यंत एकाग्रतेने पहा, कारण आजची ही माहिती उद्या तुमच्यासाठी रक्षाकवच ठरणार आहे. संगीत. मेष राशीच्या लोकांनो, आता चर्चा करूया तुमच्या करिअरची, ज्यामध्ये उद्या मोठे चढ उतार पाहायला मिळणार आहेत. श्री स्वामी समर्थ म्हणत कामाला सुरुवात करा, पण डोळे उघडे ठेवा. नोकरीत दबा धरून बसलेले शत्रू, उद्या कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिष्ठा वाढणार आहे. तुम्हाला मान सन्मान मिळणार आहे यात शंका नाही. पण सावध राहा, तुमची ही प्रगती पाहून तुमचे काही सहकारी तुमच्यावर जळू शकतात. तुमच्या पाठीमागे तुमचे नाव खराब करण्याचे किंवा तुमच्या कामात अडथळे आणण्याचे प्रयत्न केले जाऊ शकतात. वरिष्ठांसोबत बोलताना शब्द जपून वापरा, कारण तुमच्या शब्दांचा चुकीचा अर्थ काढून तुमच्याविरुद्ध कट रचला जाण्याची शक्यता आहे. 2. रखडलेली सरकारी कामे. जर तुमचे एखादे सरकारी काम किंवा कोर्ट कचेरीशी संबंधित प्रकरण बराच काळ रखडले असेल, तर उद्या त्यामध्ये तुम्हाला यश मिळताना दिसत आहे. भाग्य तुम्हाला साथ देत आहे, त्यामुळे प्रयत्न सोडू नका. सरकारी एजन्सीज किंवा मोठे अधिकारी तुमच्या नेतृत्वगुणाची दखल घेऊ शकतात. 3. व्यवसायातील जोखीम आणि फसवणूक. व्यापाऱ्यांसाठी उद्याचा दिवस फायद्याचा असला तरी पैसे तिथे धोका हे विसरू नका. कोणत्याही नवीन करारावर सही करताना किंवा कोणालाही मोठे कर्ज देताना 10 वेळा विचार करा. कागदपत्रांची पडताळणी स्वतः करा. दुसऱ्यावर आंधळा विश्वास ठेवणे उद्या तुम्हाला महागात पडू शकते. विशेषतः प्रॉपर्टी किंवा जमिनीच्या व्यवहारात उद्या व्यवहार टाळलेलेच बरे. 4. प्रगतीची नवीन संधी. IT क्षेत्रात असलेल्या लोकांसाठी उद्या कामाचा वेग थोडा मंद राहील किंवा तुम्हाला अचानक सुट्टी घ्यावी लागू शकते. फ्रीलान्सरनी नवीन प्रोजेक्ट घेताना आधी अटी आणि शर्ती नीट समजून घ्याव्यात. उद्या पदोन्नतीबद्दल प्रमोशन चर्चा होऊ शकते, पण सध्या गुप्तता पाळणेच तुमच्या हिताचे ठरेल.
एक मोलाचा सल्ला, उद्या तुमची मेहनत योग्य दिशेला लागेल, पण फालतू वादापासून दूर राहा. शत्रू जरी प्रबळ असले तरी तुमची शिस्तबद्ध मानसिकता तुम्हाला या संकटातून बाहेर काढेल. पुढच्या लोकांनो, आता आपण अशा वळणावर आलो आहोत जिथे भावनांचा खेळ सुरू होतो. पण उद्याचा दिवस तुमच्यासाठी केवळ प्रेम घेऊन येणार नाही, तर तो तुमच्या संयमाची परीक्षा पाहणारा असेल. श्री स्वामी समर्थ. लक्षात ठेवा, डोळे मिटून केलेला विश्वास कधीकधी विनाशाकडे घेऊन जातो. उद्या तुमच्या प्रेमजीवनात अचानक एक वादळ येण्याची शक्यता आहे. ग्रहांची स्थिती सांगतीये की तुमच्या नात्यात अचानक एक तिसरी व्यक्ती किंवा एखादी जुनी गुपितं बाहेर येऊन गोंधळ निर्माण करू शकतात. जर तुम्ही कोणावर जीवापाड प्रेम करत असाल तर उद्या सावध राहा. तुमचा जोडीदार तुमच्यापासून काहीतरी लपवत आहे का, किंवा तुमच्या दोघांच्या मध्ये कोणीतरी आग लावण्याचे काम करत आहे का, याकडे लक्ष द्या. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, उद्या तुमचे शत्रू देखील तुमच्या प्रभावाखाली असतील. जे लोक आजवर तुमच्या विरोधात होते ते उद्या तुमच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करतील. पण ही मैत्री नैसर्गिक आहे की यामागे काही हनी ट्रॅप किंवा गुप्त कट आहे, हे ओळखण्याची ताकद तुम्हाला ठेवावी लागेल. उद्या जोडीदाराला दिलेली एक छोटीशी भेटवस्तू तुमचे बिघडलेले नाते वाचवू शकते, पण त्यासाठी तुम्हाला तुमचा अहंकार बाजूला ठेवावा लागेल. भाग 4, सर्वात भयानक गुप्त काळ, विनाशाची 1.5 तास. संगीताचा आवाज वाढतो, अधिक गंभीर वातावरण निर्मिती. आता सर्वात महत्त्वाची आणि काळजाचा ठोका चुकवणारी माहिती. उद्याचा तो अशुभ काळ, ज्याला आपण राहू काळ म्हणतो, हा असा काळ असतो जेव्हा ग्रहांची साशंक दृष्टी थेट तुमच्या राशीवर असते. 20 जानेवारी 2026ची वेळ नीट लिहून घ्या. दुपारी रात्रीचे 3:19 ते सायंकाळी पहाटेचे 4:40 पर्यंत. हा केवळ 1.5 तास नाही, तर हा तुमच्यासाठी एक सावधानतेचा इशारा आहे. या काळात नेमके काय घडू शकते? 1. अचानक अपघात. या काळात वाहने चालवताना अत्यंत सावधानता बाळगा. एक सेकंदाचे दुर्लक्ष तुम्हाला महागात पडू शकते. 2. आर्थिक फसवणूक. जर कोणी उद्या या वेळेत तुमच्याकडे गुंतवणुकीसाठी किंवा उसने पैसे मागण्यासाठी आले तर स्पष्टपणे नाही म्हणा. या काळात केलेले व्यवहार कधीही परत येत नाहीत. 3. शब्दांचे वार. या 1.5 तासात तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा. या काळात तोंडातून निघालेला एक चुकीचा शब्द तुमचे वर्षानुवर्षांचे नाते किंवा तुमची नोकरी कायमची घालवू शकतो. हा काळ एखाद्या अंधाऱ्या विहिरीसारखा आहे. यामध्ये पडलात तर बाहेर येणे कठीण होईल. या वेळेत कोणतेही नवीन काम सुरू करू नका, कोणतीही मोठी खरेदी करू नका. राशीच्या लोकांनो, संपत्ती कितीही कमावली तरी शरीर साथ देत नसेल तर सर्व व्यर्थ आहे. उद्या तुमच्या आरोग्याच्या बाबतीत ग्रहतारे अत्यंत भयानक संकेत देत आहेत. श्री स्वामी समर्थ. हे केवळ थकवा येणे नाही, तर हे एखाद्या जुन्या आजाराचे पुन्हा डोकेवर काढणे असू शकते. उद्या तुम्हाला अचानक सुस्ती, थकवा आणि शरीरात जडपणा जाणवेल. पण सावध रहा. याला केवळ कामाचा ताण समजून दुर्लक्ष करू नका. विशेषतः ज्यांना रक्तदाब, ब्लड प्रेशर किंवा हृदयाशी संबंधित तक्रारी आहेत, त्यांनी उद्या अत्यंत जपून राहावे. उद्या तुमची एक छोटीशी बेफिकीर वृत्ती तुम्हाला दवाखान्याच्या पायऱ्या चढायला लावू शकते.
तुमच्या आहारावर नियंत्रण ठेवा. बाहेरचे अन्न खाणे उद्या तुमच्यासाठी विषासमान ठरू शकते. रात्री झोपताना अस्वस्थता जाणवल्यास त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधा. उद्याचा दिवस हा स्वतःला विश्रांती देण्याचा आणि निसर्गाच्या सानिध्यात राहण्याचा आहे, अन्यथा शरीराची ही यंत्रणा कधीही कोलमडून पडू शकते. वाढवणारा होतो. नोकरी आणि व्यवसायापेक्षाही मोठे संकट उद्या तुमच्या घराच्या उंबरठ्यात दबा धरून बसले आहे. मेष राशीच्या जातकांनो, उद्या तुमच्या घरातील वातावरण अचानक तणावपूर्ण होऊ शकते. कुटुंबातील एखादी व्यक्ती तुमच्यावर प्रचंड नाराज आहे आणि ही नाराजी उद्या एका मोठ्या स्फोटाचे रूप घेऊ शकते. सर्वात महत्त्वाचा इशारा, आईच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. उद्या त्यांच्या बाबतीत अशी एखादी घटना घडू शकते जी तुमच्या संपूर्ण कुटुंबाला चिंतेत टाकेल. घरातील शांतता भंग करण्यासाठी बाहेरची एखादी व्यक्ती काड्या घालण्याचं काम करत आहे. तुमच्या घरातल्या गुप्त गोष्टी बाहेर कोणालाही सांगू नका, कारण तुमच्याच जवळची व्यक्ती उद्या तुमचा विश्वासघात करण्याची शक्यता आहे. उद्या घरातील मुलांच्या वर्तणुकीवरही लक्ष ठेवा. त्यांना तुमची गरज भासेल, पण तुमच्या रागामुळे ते तुमच्यापासून लांब जाऊ शकतात. घरातील एखादे छोटे धार्मिक कार्य किंवा स्वामींची पालखीची पूजा उद्या घरातील ही नकारात्मक ऊर्जा नष्ट करू शकते. थक्क करणारा शेवट आणि महाउपाय. मेष राशीच्या लोकांनो, संकटाची मालिका मोठी असली तरी स्वामींचे हात तुमच्या पाठीशी आहेत. उद्या सकाळी उठल्याबरोबर हनुमान चालिसा वाचा आणि कपाळावर हनुमानाचा सिंदूर लावा. हे तुमच्यासाठी उद्याच्या सर्व संकटांपासून वाचवणारे अभेद्य कवच ठरेल. विनाकारण होणारी धावपळ थांबवण्यासाठी उद्या सकाळी तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन सूर्यनारायणाला अर्घ्य द्या. यामुळे राहू काळाचा प्रभाव कमी होईल आणि तुमचे आरोग्य सुरक्षित राहील. लक्षात ठेवा, संकट सांगून येत नाही, पण सावधगिरीने ते टाळता नक्कीच येते. उद्याचा दिवस तुमच्यासाठी कसा गेला हे आम्हाला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.